नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं शीतल रेसिपी विदर्भामध्ये खूप खूप स्वागत आहे. बरं, तुम्ही कशा आहात? आशा करतो की तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ मस्त पाहत राहा. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आज मस्त नवरात्री स्पेशल आहे. मस्त साबुदाण्याचे वडे कसे करायचे, काय करायचे, फक्त 10 मिनिटात व्हिडिओ होते बरं. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आपला. भन्नाट असा खतरनाक बिलकुल व्हिडिओ आहे, ते बी विदर्भाच्या स्टाईलमध्ये मस्त. तर नेहमी नेहमी काय करावं काय करावं लय टेन्शन येते बरं. नवरात्रात 9 दिवस म्हणजे साबुदाण्याचाच हा पदार्थ तुम्ही खात असता आहे ना उपवासासाठी. तर एक नंबर असे भन्नाट वडे मी तुम्हाला रेसिपी घेऊन आली. रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला आता मस्त रेसिपी स्टार्ट करू.
तर चाल बाई, आता रेसिपी सांगतो मी तुले. तर त्यासाठी काय करायचं माहिती आहे? एक वाटी मस्त साबुदाणा घ्यायचा. एक वाटी हा साबुदाणा घेतला.
आता मस्त साबुदाणा मस्त भिजत घालायचा आहे. तर मस्त थोडंफार पाणी टाकायचं आहे, पण याच्यात जास्त पाणी टाकायचं नाही. आता एक वाटी मी साबुदाणा घेतला तर एकच वाटी मस्त पाणी घालायचं आहे. इकडे साबुदाण्याच्या वर थोडंसं किंचित असं मस्त पाणी येईन असाच आपल्याला इथं साबुदाणा पाण्यात भिजू घालायला लागते बरं. लय ढमढम पाणी टाकायची गरज नाही, नाहीतर मग साबुदाणा एकदम बिलकुल गजगज होऊन जाते बरं. तर हे पहा, बघू शकता असा मी साबुदाणा भिजू घातला. तर बाई मस्त 4 घंटे झालेले आहेत इथं. तर आता मस्त साबुदाणा मस्त भिजलेला आहे, तुम्ही बघू शकता. मस्त हातावर असा घेतला म्हणजे बिलकुल टचकन फुटून राहिला. याचा अर्थ की आपला साबुदाणा मस्त मुरला. तर चला आता मस्त रेसिपी करू, मस्त भन्नाट असे वडे बनवू आहे ना. तर त्यासाठी काय करावं लागतं, एक मस्त आलू घ्यायचा आहे. आलू मस्त उकडून घ्यायचा आहे, चांगला मॅश करून बिलकुल याच्यात साबुदाण्यामध्ये मस्त टाकून घ्यायचा आहे आपल्याला है ना. तुम्ही एक घेऊ शकता, दोन बी घेऊ शकता, पण त्याच्यात साबुदाणा शिल्लक पाहिजे बरं, तरच तुम्ही शिल्लक आलू घेऊ शकता. तर आलू आणि साबुदाणा मस्त असा कचकच कचकच मस्त हातानं मस्त चुरून घ्यायचा, मस्त एकत्र करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला मस्त शेंगदाण्याचं कूट है ना. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर मस्त असं बिलकुल हातानं मिक्स करून घ्यायचं बरं है ना. तर आता बाई मस्त याच्यातनी मस्त आपल्याला तिखट मीठ टाकायला लागते. तर मी अर्धा चमच चवीनुसार मस्त मीठ टाकलं इथं आणि मस्त हिरव्या मिरच्या 2 ते 3 मस्त बारीक कट करून घेतल्या आणि ते बी टाकून द्यायचे आहेत. आणि थोडं मस्त आणखी टेस्ट आली पाहिजे ना अशी मस्त मिरची पावडर याच्यात मिक्स करायची आहे ना. तर हे पहिले आपण पहिले जे मिश्रण आहे ना, मस्त मिरची नमक जे टाकलं होतं ना, मीठ, ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, ताकी हे मीठ आहे ना सगळं मस्त साबुदाण्याला लागून जाते आहे ना. त्यासाठी हे पहिल्यांदा मस्त मिक्स करून घेऊ. आणि आता काय करायचं, तुम्हाला जर आणखीन तिखट जर मस्त खायचं असेल ना चरचर, तर मस्त लाल मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चमच. तर बाई मिरची पावडर अशी टाकायला लागते ना, नुसतं तिखट होऊन चालत नाही बरं, स्वाद बी आला पाहिजे त्या गोष्टीला, त्या वड्याले स्वाद बी आला पाहिजे. जीभ ना जैली नाही पाहिजे, पण हा वडा खाऊन ना जिभेले पाणी मात्र सुटलं पाहिजे, असा वडा मस्त भन्नाट चवीले लागला पाहिजे. तर असे जर वडे तुम्ही केले ना तर तुम्ही 9 दिवसात बिलकुल असेच वडे तुम्ही करसाल बरं रोज, हे गॅरंटी आहे आपली. तर आपली रेसिपी ना शेवटपर्यंत पाहायचं बरं है ना. तर आता काय करायचं, मस्त मिक्स करून तर घेतलं सगळं. मिक्स केल्यानंतर मस्त असे मस्त छोटे छोटे गोळे करायचे. तुम्हाला केवढा वडा पाहिजे केवढा नाही, तर त्या हिशोबानं तुम्ही असे मस्त छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर हे बघू शकता मी ना इथं मस्त छोटे छोटे मस्त गोळे करून घेतले. तर असे पूर्ण गोळे करून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर पोरं पोरी हो, तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, पहिल्यांदा जर आपला व्हिडिओ तुम्ही पाहत असाल ना, तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्राला शेअर करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना, तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ टाकेल ना मी, ते तुमच्या मोबाईलमध्ये कुठंच न थांबता बिलकुल पयत पयत येऊन जातील. तर चला आता मस्त वडे आपण मस्त तव्यावर शेकून काढूया ना, फ्राय करायची गरज नाही बरं, उलचक तेलातच बिलकुल हे वडे आपले एक नंबर बिलकुल क्रंची होऊन जातात बरं, मस्त नरम लुसलुशीत है ना. तर चला मग मस्त गॅस ऑन केला, तावा ठेवला, तव्यावर मस्त तेल टाकलं. तुम्ही तूपही टाकू शकता, तूप जर टाकसाल ना तर एकदम बेस्ट बिलकुल आहे ना. तर मस्त तेल टाकलं, तेल टाकल्यानंतर ना असा एक मस्त हा लड्डू घ्यायचा आणि लड्डू घेतल्यानंतर असं तव्यावर ना असं बिलकुल त्याला हलक्या हातानं मस्त पसरून घ्यायचं, थोडीसा बिलकुल असं वड्यासारखं बिलकुल त्याला मस्त आकार देऊन हा वडा आपल्याला करून घ्यायचा आहे.
मस्त तव्यावरच मस्त.
तुम्ही असा करू शकता. आणि एक मस्त आणखीन एक ट्रिक आहे, ते म्हणजे कसं पॉलिथिन घ्यायची, पॉलिथिन घेतल्यानंतर ना त्याच्यावर मस्त हा गोडा ठेवून द्यायचा आणि मस्त बिलकुल थोडं थोडं असं आपट झापट केलं का नाही एक नंबर वडा तयार होते लवकरात लवकर आहे ना. तर आता काय करायचं, मस्त याच्यावर झाकण ठेवून द्यायचं, 2 ते 3 मिनिट मस्त झाकण ठेवून दिलं ना तर जे खालची लेअर असते ना या वड्याची ते मस्त एकदम क्रंची होऊन जाते आणि अल्लादी हा वडा मस्त आपल्याला सहज मस्त असं काढता येते है ना. तर थोडंसं तेल टाकून ना मस्त हा भाजून घ्यायचा खरपूस. तुम्ही बघू शकता खालची साईड ना एक नंबर मस्त क्रंची झाली. आता जे वरची साईड होती ते आपण खाली केली आणि मस्त बिलकुल थोडंसं तेल टाकून ना त्याला बी थोडं मस्त असं खरपूस होऊ द्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे आणि मग मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला हा वडा ना मस्त खरपूस भाजून घेतला. एकदम स्लो फ्लेमवर आपल्याला हा वडा भाजून घ्यायचा आहे.
तर आपला वडा मस्त भाजून झालेला आहे.
तुम्ही बघू शकता
तर आता या वड्याला ना मस्त प्लेटमध्ये आपण काढून घेऊया ना. तर बघू शकता मस्त आपला क्रंची असा मस्त कुरकुरीत साबुदाणा वडा हा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता आता मस्त प्लेटमध्ये काढून घेऊ आणि असेच जे काही आपले वडे राहिले ना ते मस्त करून घेऊ. तर चला डबल तुम्हाला सांगतो मी, आणखी मस्त तव्यावर ना एक चमच मस्त तेल टाकून घ्यायचं आणि जो वडा आपण केला ना हा वडा ना मी मस्त पॉलिथिनवर असा थापटून घेतला. एका मिनिटाच्या अंदर अंदर हा वडा बिलकुल आपला तयार झाला. तर हा वडा असा मस्त टाकून द्यायचा आहे मस्त तव्यावर. तवा पहिलेच आपला गरम होईल असते. तर बघू शकता जो पॉलिथिनवर वडा हा मी केला ना हा एक नंबर वडा झाला. तर तव्यावर जर न करता चला बा पॉलिथिन नाही सापडत तर काही हरकत नाही, तव्यावर आपण करू शकतो आहे ना. पण पॉलिथिन असल्यावर तर असे भन्नाट वडे आपले तयार होतात. तुम्ही बघू शकता. तर एक नंबर हा वडा तयार झाला. आता याला बी आपण तसंच मस्त खरपूस भाजून घेऊ आणि नवरात्रीत मस्त व्रत असतात ना तर त्याच्यात मस्त गुटुगुटू खाऊन घेऊ आहे की नाही. तर बघू शकता मस्त दोन्ही साईड मस्त क्रंची अशा बिलकुल कुरकुरीत भाजल्या गेलेल्या आहेत. तर आता मस्त हा बी आपण वडा मस्त काढून घेऊ एका प्लेटमध्ये. असे करून मी सगळे वडे मस्त याच पद्धतीनं मस्त करून घेतले बा मस्त तव्यावरच. आणि ते बी बिलकुल 10 मिनिटात रेसिपी होते, काही हरकत नाही. एवढंच की फक्त साबुदाणा भिजायला आपल्याला 3 ते 4 घंटे लागतात, है ना?
तर बाई, यासाठी काय करायचं माहीत आहे का? मस्त रात्रीच मस्त साबुदाणा आहे ना भिजत घालायचा आणि सकाळी उठून मस्त वडे करून घ्यायचे आहेत आणि खाऊन घ्यायचे आहेत, है ना. तर रेसिपी जर आवडली असेल ना तर प्लीज रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, शेजारा पाजाराला बी शेअर करा, ज्याच्यासोबत तुमचं पटत नाही ना त्याला बी शेअर करा, है ना. तर नवीन जर तुम्ही आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी व्हिडिओ मी टाकील ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पयत पयत येऊन जातील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, असेच आपले व्हिडिओ पाहत राहा. चाल बाई, लई थकली बाई मी आता बडबड करू करू. एक ग्लास पाणी पितो. बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.